सालाबादप्रमाणे नवीन नाशिक श्री कानबाई सार्वजनिक मिरवणूक उत्सवाची सुरुवात श्रीफळ वाढून करण्यात आली. मिरवणुकीची सुरुवात उत्तमनगर पासून करण्यात येऊन जगतापमळा उंटवाडी येथे समारोप करण्यात आले. यावेळी सर्वांनी उत्साह संगीताच्या तालावर खेळत नाचत वाजत गाजत ही मिरवणूक संपन्न झाली. या प्रसंगी आमदार सीमाताई हिरे, अपूर्व हिरे, प्रदीप पेशकर, मामा ठाकरे, प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, मनसे शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, अंकुश पवार, दिलीप तातीर, जगन्नाथ पाटील, बाळासाहेब पाटील, बंटी तिदमे, लक्ष्मण जय भावे, तानाजी जय भावे, दिलीप भामरे, भाजप शहराध्यक्ष प्रशांत जाधव, नानासाहेब शिलेदार, जिल्हा अध्यक्ष सुनील बच्चाव, मुकेश शहाणे, सुधाकर बडगुजर, गणेश ठाकूर, ज्योती शिंदे, तुळशीराम भगवत, विजय पाटील, कमलेश पाटील, विजय महाजन, हेमंत पाटील, गोपी पगार, गोविंद धरम, ललित वाघ, येवलेकर काका, शिवाजी सिसोदे, राजेंद्र पाटील, मनीषा माळी, प्रतिभा पवार, भाग्यश्री डोमसे, शालिनीताई बोरसे, विद्यालय लोकनेते व्यंकटराव हिरे विद्यालयाचे अण्णा पाटील, अमोल पाटील. या उत्सवाचे आयोजन रवी पाटील, नितीन माळी, प्रवीण मोरे, युवराज पाटील, सुरेश सोनवणे, राजेंद्र जडे, दिलीप भामरे, नारायण पाटील, दिनेश बाविस्कर, जगन्नाथ पाटील, लक्ष्मण जायभावे, तानाजी जायभावे, दिलीप भामरे, नाना महाजन, ज्ञानेश्वर पाटील, गणेश ठाकूर, ज्योती शिंदे, तुळशीराम भागवत, विजय पाटील, भूषण पाटील, भूषण राणे, सुनील जगताप, किशोर शिंदे, जिभाऊ बच्छाव, राजेंद्र पाटील, शीतल भामरे, सुवर्ण मटाले आदी उपस्थित होते. कानबाई समितीचे रवी पाटील, नितीन माळी यांनी या उत्सवाची माहिती दिली.
वर्षापासून आम्ही कानबाई उत्सव साजरा करत आहोत. आम्ही जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा, औरंगाबाद अशा वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळे कानबाई भक्त इथं एकत्र येऊन आपल्या कानबाई मातेची पे- अ, पूजा करतात आणि कानबाई मातेला साकडं घालतात की येणारं वर्ष हे आनंदाचं, सु- सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं यावं यासाठी प्रयत्न करत असतात. या ही मिरवणूक उत्तम नगर येथून सुरुवात होत असून ही उंटवाडीपर्यंत ही मिरवणूक निघत असते. तसेच या मिरवणुकीत सर्व पाच जिल्ह्यातील लोक एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा करत असतात. आज आपण पाहतो की किमान तीनशे कानबाईंनी दर्शन घेतलं आणि पुढे ही मिरवणूक जगताप मळा येथे विसर्जित होणार आहे. या मिरवणुकीचं श्रीफळ आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते वाढवण्यात आले. त्या प्रसंगी मनसे शहराध्यक्ष दिलीप दातीर, तसेच सुदाम कोंबडे, जगनांना पाटील, तसेच सलीम मामा, तसेच भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष अ, प्रशांतजी जाधव, जिल्हा अध्यक्ष बच्चाव सर, अ, स- संघटन मंत्री अ, चौधरी सर यांनी भेटी दिल्या आणि ही मार्गस्थ केली.
सालाबादाप्रमाणे या वर्षी ह्याही वर्षी जोमाने धुळे, जळगाव, नंदुरबार, साक्री या भागातलं क- खानदेश लोक जे गेल्या वीस पंचवीस वर्षापासून इथं नाशिकमध्ये स्थायिक झालेले आहेत आणि या खानदेश बांधवांनी अ, बांधवांची आराध्य दैवत कुलस्वामिनी कानबाई माता घरोघरी नागपंचमीनंतर येणारा हा सण घरोघरी बसवतात आणि आपल्या अ, कानबाई माता उत्सव समितीत मिरवणुकीत हे सगळे सहभागी होत असतात. या सहभागीमध्ये अ, भारतीय जनता पार्टी, मनसे, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळ्या पक्षाचे लोक हिरिरीने भाग घेत असतात. कारण की या खांदे सिडकोमध्ये खानदेशी परंपरा आणि खानदेशी परंपरा, खानदेशी संस्कृती आपल्या खानदेश भाव अ, जपत आहेत. तसेच आम्ही सगळे अ, उत्सव समितीचे मी असून रवी पाटील, भगवान पाटील, अ, युवराज पाटील, सुरेश सोनवणे, अ, प्रवीण मोरे, भांबरे अ, भांबरे साहेब, अ, राजेंद्र जडे हे सगळेजण आम्ही हिरीने भाग घेत असतो. या याच्या अ, सीमाताई हिरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या कानबाईची मिरवणूक सुरुवात झाली. या प्रसंगी आमचे शहराध्यक्ष अ, सुदाम भाऊ, सलीम मामा, दिलीप भाऊ दातीर, अंकुश भाऊ पवार हे सगळे बीजेपीचे नगरसेवक, सगळे नगरसेवक, अ, बाळासाहेब पाटील, अ, अपूर्व भाऊ हिरे असे सगळे पक्षाचे नेते या उत्सवाला हातभार लावत असतात आणि अ, हे नेते क- कार्यक्रमात शोभा वाढवतात आणि फुगड्या खेळतात आणि अ, हा कानबाईचा उत्सव घराघरात पोचलेला आहे आणि घराघरात चालणार आहे आणि खानदेशची संस्कृती अ, पूर्ण जपन हे खानदेश लोक करत असतात.
यावेळी प्रवीण मोरे, भगवान पाटील, युवराज पाटील, सुरेश सोनवणे, राजेंद्र जडे, प्रकाश अमृतकर, शेखर निकुंभ, दिलीप भांबरे, रवींद्र पाटील यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.